नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. साडीत जर स्टायलिश लुक हवा असेल तर त्यासाठी ब्लाऊज तुम्हाला योग्य पद्धतीने शिवायला हवा. हो, आजकाल ट्रेंडिंगमध्ये खूप सारे असे ब्लाऊज आहे जे पूर्वी यूज करत होते, म्हणजे जे डिझाईन पूर्वी यूज करत होते किंवा 10 किंवा 20 वर्षापूर्वी, त्याच डिझाईन नव्याने आता ट्रेंडमध्ये आले आहे. त्यात थोडेफार बदल झाले आहे, पण त्याचा जो मूळ बेस जो आहे तो तोच आहे. जर तुम्हालाही साडीमध्ये स्टायलिश दिसायचं असेल, मॉडर्न लुक हवा असेल तर यामध्ये तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर तो योग्य पद्धतीने शिवा, सध्याच्या ट्रेंडनुसार शिवा. आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सध्या डिझाईन आहे आणि त्या सध्या ट्रेंडमध्ये आहे, तर तशा प्रकारे ब्लाऊज शिवून तुम्ही नक्की तुमच्या साडीला मॉडर्न लुक देऊ शकतात, खूप छानपणे प्रेझेंटेबल दिसू शकता आणि स्टायलिशही दिसू शकतात. सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या काही ब्लाऊजच्या डिझाईन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जर तुम्हाला मॉडर्न लुक हवा असेल, स्टायलिश दिसायचं असेल, साध्या सिंपल साडीला एकदम मॉडर्न आणि स्टायलिश लुक द्यायचा असेल तर अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करा. खूपच सिंपल दिसणाऱ्या साड्या तुम्हाला खूपच अगदी मॉडर्न लुक देऊन जातील. तर व्हिडिओत जास्त बोलत बसण्यापेक्षा जे डिझाईन आहे त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. यातल्या काही ट्रेंडिंग डिझाईन आहे त्या नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि स्वतःला स्टायलिश बनवा.
सध्याच्या ट्रेंडिंग डिझाईनमध्ये बोटनेक डिझाईन ब्लाऊज खूप चालतात आणि याचा एक जो लुक असतो तो खूप छान दिसतो, क्लासी दिसतो आणि स्टायलिशही दिसतो. यामध्ये खूप सारे डिझाईन आहे. बोटनेक तुम्ही बॅक साईडला वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन करू शकता आणि पुढून तुम्ही बोटनेक बनवू शकता. जर तुम्हाला सिंपल आणि स्टायलिश लुक हवा असेल तर नक्कीच बोटनेक ब्लाऊज तुम्ही बनवा. याने तुमचा लुक अजून खुलून येतो, स्टायलिश दिसता आणि एलिगंटही दिसतात. मी तर बोलेल की प्रत्येक गृहिणीकडे किंवा प्रत्येक स्त्रीकडे बोटनेकचे 2-3 ब्लाऊज तर नक्कीच असायला हवे. आणि त्यातच जर तुम्हाला लॉंग स्लीव्ह हवे असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असणारे असे ब्लाऊज, हो लॉंग स्लीव्ह आणि त्याला थोडीशी फ्रिल किंवा थोडीशी स्टायलिश डिझाईन किंवा कॉन्ट्रास्टमध्ये खूप खुलून येतात आणि या प्रकारे जर तुम्ही डिझाईन बनवली तर लॉंग स्लीव्ह अजून छान दिसतात. खूपच खूप एलिगंट लुक येतो, खूप क्लासिक लुक येतो. जर स्टायलिश आणि एकदम एलिगंट लुक हवा असेल तर नक्कीच अशा प्रकारचे लॉंग स्लीव्हचे तुम्ही ब्लाऊज बनवा, खूप छान लुक येतो. आणि जर थोडेसे तुम्हाला इंडो वेस्टर्न हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकतात. शिवाय सध्या फ्रिलमध्ये खूप सारे डिझाईन आहे, जसे तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज बनवू शकतात. हे ब्लाऊज 10-20 वर्षापूर्वी फार चालायचे, ते जे मटेरियल आहे तेही फार चालायचे, फार तेव्हाच ती स्टाईल होती आणि आता ती स्टाईल पुन्हा आली आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, आलिया भटने असे ब्लाऊज घातलेले आहे, खूप छान तो ट्रेंड तिने आणलेला आहे. आणि खरंच हे ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये किंवा तुम्ही जर याचे फ्लावरवाले डिझाईन तुम्ही प्रत्येक साडीवर यूज करू शकता, असे ब्लाऊज पीस असतात. त्यामुळे 2-3 ब्लाऊज तुम्ही असे नक्की शिवून ठेवा. फ्रिलवाले ब्लाऊज खूप छान लुक देतात, खूप स्टायलिश लुक देतात आणि एक तुमचा वेगळाच लुक दिसून येतो.
शिवाय नेहमी स्टाईलमध्ये असणारे ब्लाऊजचे डिझाईन म्हणजे स्लीवलेस ब्लाऊज. पण यातही खूप सारे वेगवेगळे प्रकार सध्या आले आहे, खूप सारे वेगवेगळे डिझाईन आले आहे. फक्त स्लीवलेस पुरता ह्या मर्यादित नाही राहिले, तर वेगवेगळ्या प्रकारे अशी डिझाईन ह्या असतात. आणि ह्या डिझाईन जरी तुम्हाला अशा दिसत असल्या तर साडीवर जेव्हा आपण घालतो तो खूप छान लुक येतो, क्लासी लुक येतो. ऑफिस वेअरसाठी किंवा तुम्ही कॉर्पोरेट लेवलला जर तुम्ही काम करत असाल तर असे ब्लाऊज नक्की यूज करा. शिवाय कॉलर नेकवालेही तुम्ही कॉर्पोरेट लेवलला किंवा ऑफिससाठी यूज करू शकता किंवा पार्टी वेअरसाठी यूज करू शकता. त्या त्याप्रमाणे हे ब्लाऊज तुम्ही शिवून घ्या आणि तसा लुक प्रेझेंट करा. खूप छान एलिगंट क्लासी लुक तुमचा दिसेल. आणि हे जे ब्लाऊज आहे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये नक्कीच उपलब्ध आहे. खूप सारे डिझाईन आहे, त्या तुम्ही सर्च करून ब्लाऊज असे बनवू शकतात. कॉलर नेक सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. नक्कीच 2-3 ब्लाऊज तुमच्याकडे असू द्या, तुमच्या कलेक्शनमध्ये हे ब्लाऊज नक्कीच असू द्या.
सध्याच्या ट्रेंडमध्ये असलेल्या काही ब्लाऊजच्या डिझाईन, गळ्याचे डिझाईन, हाताचे स्लीव केवढे असावे, स्लीवलेस असावे की कसे असावे हे तुमच्याशी मी शेअर केले आहे. कोणत्या साडीवर कोणता ब्लाऊज छान दिसेल हेही मी तुमच्याशी शेअर केलं आहे. जर तुम्हाला या रिलेटेड अजून व्हिडिओ हवे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला साडीचे वेगवेगळे प्रकार हवे असेल, कोणत्या साडीमध्ये तुम्ही स्लिम दिसू शकतात असा व्हिडिओ हवा असेल तर प्लीज नक्कीच कमेंट करा. नक्की यावर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल. आजचा जो ट्रेंडिंग ब्लाऊजचा व्हिडिओ होता कसा तुम्हाला वाटला प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. I hope आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.